नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या रॉयल दूध उत्पादक यूट्यूब चॅनलवरती. तर आपण बऱ्याच दिवस झाले मित्रांनो व्हिडिओ अपलोड केलेले नाही, तर बऱ्याचशा मित्रांची कमेंट होती की भाऊ तुम्ही व्हिडिओ टाका, परंतु आपण व्हिडिओ फक्त या कारणाने टाकत नव्हतो की आपण व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला म्हणावं तेवढा रिस्पॉन्स व्हिडिओमध्ये भेटत नव्हता. प्रत्येकजण व्हिडिओ पाहून गेला तरी चॅनल सबस्क्राईब करत नव्हते, कोणी व्हिडिओ शेअर करत नव्हतं, लाईक करत नव्हतं. परंतु आता तुमच्या सांगण्यावरतून पुन्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला गायी दाखवण्याचं काम आपण पुन्हा सुरू केलं असेल. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला शेतकऱ्याशी बोलूया. पंचावन्न हजार का? सुटन कितीपर्यंत?
सुटून पंचेचाळीस.
पंचेचाळीस लोक. किती दूध देते वगैरे?
दूध दूध दहा लिटर.
दहा लिटर का? मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा चौदा तेहतीस.
हां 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 चालेल. कुठले तुम्ही?
रांजणगाव.
रा- व्यापारी का?
हां, पैठण तालुका.
हां हां. तिकडून माल कसा आणला तुम्ही इकडे?
हां, गाडीमध्ये आणलं.
माल कसा आणला? पैठण तालुका, रांजणगाव.
पैठण. हां
रांजणगाव समजा रांजणगावच्या परिसरातल्या लोकांसाठी तिकडं तिकडे तुमचं गिऱ्हाईक येऊ शकतो.
हां.
हिचं काय सांगता?
ती सांगतो एक लाख तीस हजार.
एकतीस.
एकतीस.
दूध
याचं पंचवीस लिटर.
देते का पंचवीस?
पंचवीस.
अरे तो मेरे को पचास देंगे.
तिचे पंच्याण्णव.
गा बने का जनेले?
दहा बने.
किती बाकी? बाकी किती आहे?
बाकी दहा बारा दिवस.
काय इकली का? पाच कोणची बस शरीरावरची पाच कोटी करता तेवढ्यात कोणाला दिले हो?